पैठण अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे मुख्य शाखा असलेल्या समता पतसंस्थेच्या चुकीने त्रयस्थ खात्यात गेलेली तीन लाख बारा हजार तीनशे एकोणचाळीस रुपयांची रक्कम खातेदारानं सभार संस्थेच्या व्यवस्थापकाकडे धनादेशाद्वारे परत केली आहे. कोपरगाव येथील पैठण येथे शाखा असलेल्या समता पतसंस्थेच्या व्यवस्थापकाच्या चुकीमुळे येथील धुललवाडी मुधलवाडी निवासी इम्रान शेख यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या बंधन बँकेतील शाखेच्या खात्यावर तीन लाख बारा हजार तीनशे एकोणचाळीस रुपयांची रक्कम वर्ग झाली होती. प्रथमतः खात्यात आलेली रक्कम ही पंतप्रधानांच्या लाखापैकी तर नसेल असेल असे इम्रान शेख यांना वाटले. मात्र त्यांनी अधिक चौकशी केली असता ही रक्कम संस्थेच्या चुकीमुळे खात्यात आल्याचं निदर्शनास आलं. तोपर्यंत आपली इतकी मोठी रक्कम त्रयस्थ खात्यावर गेल्याची खबर संस्थेचे व्यवस्थापक दत्तराज येडके यांना नव्हती. इम्रान शेख यांनी या प्रकरणी स्वतः संस्थे संस्थेशी संपर्क साधून पंधरा दिवसापूर्वी आलेली रक्कम धनादेशाद्वारे आर टी जी एस करून सदरील रक्कम संस्थेच्या व्यवस्थापकाकडे नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी परत केली आहे. इम्रान शेख यांच्या इमानदारीचं कौतुक सर्वत्र केलं जात आहे. पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी इम्रान शेख यांचे अभिनंदन केले. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.